माळशिरस तालुक्यातील मौजे लवंग या ठिकाणी शिवसेना तालुका उपप्रमुख तानाजी भोळे यांच्या निवासस्थानी आयोजित कार्यक्रमात भारतीय दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे यांच्या समवेत गणेश खंडागळे, आदम पठाण, दिगंबर साठे, मयूर मदने, नंदकुमार काळे आदी कार्यकर्ते यांचा शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश करण्यात आलेला आहे. दरम्यान सतीश सपकाळ यावेळेस बोलत होते की दादासाहेब लोखंडे यांच्या पक्षप्रवेशामुळे माळशिरस तालुक्यामध्ये शिवसेनेची राजकीय ताकद निर्माण होणार असून ही ताकद येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांमध्ये दिसून येणार आहे. तसेच मित्रपक्षाने आम्हाला विश्वासात न घेतल्यास येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची भूमिका स्पष्ट केली जाईल असं प्रतिपादन देखील त्यांनी यावेळेस केलं. याप्रसंगी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन रामचंद्र सावंत पाटील, त्याचबरोबर खणकरी शेतकरी नेते ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे, भाजप युवा नेते सोनू पराडे पाटील, खणकरी शेतकरीचे प्रतिनिधी भाणाप्पा सालगुडे, शिवसेना कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, तालुका उपप्रमुख आणि कृषी विभाग अध्यक्ष तानाजी भोळे, सुनील साठे, तालुका संघटक समीर शेख, समन्वयक अशोक शिंदे, नातेपुते शहर प्रमुख निखिल पलंगे, तालुका सोशल मीडिया प्रमुख अमोल साठे, लवंग गावचे नेते अंकुश वाघ, राहुल टीक, घमन चव्हाण, बाळासाहेब पाटील, हनुमंत भोळे, प्रदीप पाटील, माजी सरपंच निशांत पाटील, विकास खटके, सरपंच प्रशांत पाटील, पैलवान गमन चव्हाण, पैलवान प्रदीप कदम, हनुमंत भोसले, आबा चव्हाण, विठ्ठल गेजगे, प्रमाण मुंडफणे, प्रकाश गायकवाड, आर पी आयचे किरण वाघ, अक्षय पाटील, अभिजित पाटील, महादेव रेड्डी, महेश रेड्डी, संभाजी भोळे, माजी पोलीस दिलीप पाटील, सौदागर चव्हाण, सचिन चव्हाण, नागेश चव्हाण, रावसाहेब पाटील यांसह विश्वंभर पाटील, नेताजी दुधकर, धनाजी चव्हाण, गुरुदेव मिसाळ, पोलीस पाटील विक्रम भोसले, डॉक्टर हरिश्चंद्र सावंत, उत्तम भिलारी, माजी सरपंच दादासाहेब कोरगळ, त्याचबरोबर दीपक कोरडकर, उपसरपंच अतुल कांबळे, मधुकर वाघ, यशवंत वाघ, प्रशांत भिलारे, उपसरपंच तानाजी भोसले, शरद भोळे, विजय पाटील आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते.